Bhadgaon तालुक्यातील बोदर्डे येथील तरुणांनी चारशे किलोमीटर अंतरावरून श्री क्षेत्र माहूरगड ते बोदर्डे पायी चालून नवरात्र उत्सवासाठी ज्योत आणली. आज दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता गावातील मुख्य प्रवेशद्वाराजवळ गावकऱ्यांनी ज्योतचे दर्शन घेऊन स्वागत केले. बोदर्डे येथून दरवर्षी दुर्गादेवी मित्र मंडळाचे भाविक हे सप्तशृंगी गड, पावागड तसेच अन्य ठिकाणाहून पायी ज्योत घेऊन दुर्गामा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. यावर्षी श्री क्षेत्र माहूरगड येथून भक्तिभावाने देवीचा जयघोष करून तरुणांनी पायात पदत्राणे न घालता देवीची ज्योत आणली. श्री क्षेत्र माहूरगडहून ज्योत घेऊन येणाऱ्या गावातील दुर्गादेवी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे व सदस्यांचे ग्रामस्थांच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी ढोल ताशांचा गजर करण्यात आला होता. देवी उत्सवात पुढील दहा दिवस ही ज्योत निरंक ज्वलंत राहणार आहे. पंचक्रोशीतील भाविक भक्त येथे दर्शनाचा लाभ घेतात. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.